हरी तुझ्या मुरलीने, देवा तुझ्या मुरलीने, कान्हा तुझ्या मुरलीने मोहिले माझ्या मना रे, मोहिले माझ्या मना रे, मोहिले माझ्या मना रे, मोहिले माझ्या मना. काय करू बाई मला रामेना, काय करू बाई मला करमेना, हरी तुझ्या मुरलीने, हरी तुझ्या मुरलीने, कान्हा तुझ्या मुरलीने मोहिले माझ्या मना रे, मोहिले माझ्या मना रे,
मोहिले माझ्या
मोहिले माझ्या मना रे, मोहिले माझ्या मना रे,
मोहिले माझ्या मना, मोहिले माझ्या मना, मोहिले माझ्या मना.
मध्ये या गोकुळामध्ये राहून देवा तुझ्या छंदामध्ये राहून माझं मन तल्लीन झालंय, या मनाला येडं लागलंय, म्हणून भगवंता मोहिले माझं मन रे. या गवण्यावरती खुश होणं चिरंजीव रुद्रा परमेश्वररावजी बाबळे राहणार रेणापूरकर या सद्भक्तातर्फे सुद्धा चालू असलेल्या गवण्यावरती खुश होऊन दोनशे एक रुपयांची देणगी प्राप्त झालेली आहे. आभारी आहोत, धन्यवाद.
काय करू बाई मला रामेना, काय करू बाई मला करमेना, हरी तुझ्या मुरलीने, देवा तुझ्या मुरलीने, कान्हा तुझ्या मुरलीने मोहिले माझ्या मना रे, मोहिले माझ्या मना रे, मोहिले माझ्या मना.
रे, मोहिले माझ्या मना रे.
मोहिले माझ्या मना रे, मोहिले माझ्या मना, मोहिले माझ्या मना.
ऐका बंधूनो, माझे शाडू भाऊ आदरणीय श्यामरामा बाबळे या सर्वभक्तातर्फे सुद्धा चालू असलेल्या गवळणीवरती खुश होऊन एकशे एक रुपयांचं पारितोषिक आला तरी मी आणि माझ्या भजनी मंडळाच्या वतीने आभारी आहोत. धन्यवाद.
ऐकता देवा तुझी मधुर वाणी, आता माझं राहावे ना, आता माझ्या घरी.
ऐका बंधनो, आदरणीय आमचे मामाश्री मरिबा मामा बाबळे या मामातर्फे सुद्धा हरी तुझ्या मुरलीने मन मोहिले, मन माझे मोहिले या गवळणीवरती खुश होऊन एकशे एक रुपयाची भेट आली आहे. आल्या भेटबद्दल मोहिले माझ्या मनाबरोबर आहे हो. म्हणून आपल्या भजनी मंडळाच्या वतीने मामांचे नतमस्तक चरणी दंडवत दिलेल्या भेटबद्दल धन्यवाद.
ऐकिता देवा मधुर वाणी, आता माझं राहावे ना, आता माझ्या घरी.
हरी तुझ्या मुरलीने, हरी तुझ्या मुरलीने, कान्हा तुझ्या मुरलीने मोहिले माझ्या मना रे, मोहिले माझ्या मना रे.
माझ्या मना रे, मोहिले माझ्या मना रे, मोहिले माझ्या मना रे, मोहिले माझ्या मना, माझ्या मना रे, मोहिले माझ्या मना रे, मोहिले माझ्या मना रे.
ऐका बंधूंनो, आदरणीय आमचे बंधू आदरणीय पांडुरंग व्यंकटरावजी बाबळे राहणार रेणापूरकर या सद्भक्तातर्फे सुद्धा चालू असलेल्या गवळणीवरती खुश होणं एकशे एक रुपयांचं पारितोषिक आलं तरी मी आणि माझे श्री हनुमान भक्त भजनी मंडळ मोजे खुड्याच्या वाडीच्या वतीने शतशः ऋणी आहोत, आभारी आहोत, धन्यवाद. व तसे ऐका बंधूंनो, रेणापूर नगरीचे माजी सरपंच आदरणीय आमचे मामाश्री, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, आम्हा भजनी मंडळावरती जीवापाड प्रेम असणारे व्यक्तिमत्व, ज्या ठिकाणी खुड्याची वाडीची भजनी मंडळ आहे असे त्यांच्या कानावरती गेलं आणि खरोखरच आमचं परमभाग्य आहे. माझे मित्र माता पार्वती युट्यूब चॅनलचे माझे मित्र पप्पू दादा, या पप्पू दादांचं आमच्या भजनी मंडळावरती जीवापाड प्रेम आहे. आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये भ्रमण करीत असताना त्यांनी वेळोवेळी आम्हा पामरांना आमच्यासारख्या भजनी मंडळासाठी मोलाचं सहकार्य करून त्यांनी ज्या ठिकाणी आम्ही आवर्जून उपस्थित असतो त्या ठिकाणी त्यांचं मोलाचं मार्गदर्शन असतोय आणि युट्यूब त्या ठिकाणी हजर असतोय. म्हणून या नगरीचे आदरणीय माजी माजी सरपंच आदरणीय शंकररावजी सटवाजी देवकर रेणापूरकर या सद्भक्तातर्फे सुद्धा चालू असलेल्या गवळणीवरती खुश होऊन एक हजार एक रुपयांची भेट प्राप्त झालेली आहे. दिलेल्या भेटीबद्दल मी आणि माझ्या भजनी मंडळाच्या वतीने आभारी आहोत, धन्यवाद.
हॅलो, त्यांना खरं खरं आता वाटायला बरं, रेणापूरकरांना आता समजलं, जावई करून दहा क्विंटल सोयाबीन कमी होण्यापेक्षा इकडे दिलेलं बरं म्हणतात आता.
हरी तुझ्या मुरलीने, हरी तुझ्या मुरलीने, देवा तुझ्या मुरलीने, कान्हा तुझ्या मुरलीने मोहिले माझ्या मनाने, मोहिले
मोहिले माझ्या मना, मोहिले माझ्या मना, मोहिले माझ्या मना, मोहिले माझ्या मना, मोहिले माझ्या मना.
ऐकता तुझी मुरली, ये सारे भाव, संसार नाही पदरात घ्याव. ओ ऐकता मुरली देवा, ये मारे भाव, संसार नाही पदरात घ्याव.
ऐका बंधूनो, चिरंजीव गणेशरावजी सुभाषरावजी देवकर राहणार रेणापूरकर या सद्भक्तातर्फे सुद्धा चालू असलेल्या गवळणीवरती खुश होऊन एकशे एक रुपयांचं पारितोषिक आला तरी मी आणि माझ्या भजनी मंडळाच्या वतीने आभारी आहोत. धन्यवाद.
हरी तुझ्या मुरलीने, हरी तुझ्या मुरलीने, कान्हा तुझ्या मुरलीने मोहिले माझ्या मनाले, मोहिले माझ्या मनाले, मोहिले माझ्या मनाले, मोहिले माझ्या मनाले.
ऐका बंधूनो, ओमकार लक्ष्मण दात्रे दासरे या सद्भक्तातर्फे सुद्धा एकशे एक रुपयाची प्रेमी भेट. हरी तुझ्या मुरलीने मोहित झाले, मोहिले माझे मन, या गवळणीवरती खुश होऊन एकशे एक रुपयाची प्रेमी भेट. भेटीबद्दल धन्यवाद.
काय करू बाई मजरावेना, काय करू बाई मज करमेना, काय करू बाई मजरावेना, काय करू बाई मज करमेना. हरी तुझ्या मुरलीने, हरी तुझ्या मुरलीने, हरी तुझ्या मुरलीने मोहिले माझ्या, मोहिले माझ्या मनाले, मोहिले माझ्या.
पुन्हा सांगा या. गावामध्ये संध्याकाळी कीर्तन आहे आणि रामविजय पोथीची समाप्ती आहे. बोंबलतात. आम्ही गाड्या आल्या, गाडीवर आल्या. आबा हो, फोटो घ्या.
घ्या एक फोटो घ्या.
येईल उभं टाका, असं उभं टाका, असं लांब व्हा.
ऐका बंधूनो, श्री माननीय रामराव गुरप्पा गोरे या सद्भक्तातर्फे सुद्धा चालू असलेल्या गौरवती खुश होऊन एकशे एक रुपयाची प्रेमी भेट, भेटीबद्दल धन्यवाद. व तसेच
हरी तुझ्या मुरलीने, कान्हा तुझ्या मुरलीने मोहिले माझ्या मना.
ऐका बंधूंनो, ऋतुराज श्याम बाबळे या सद्भक्ताकडून चालू असलेल्या गवळणवरती खुश होऊन एकावन्न रुपयाची भेट आली तरी अन्य भेटीबद्दल धन्यवाद. व तसेच तुझ्या मुरलीने.